नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ जाणीवपूर्वक ब्लॅक अँड व्हाईटमध्ये करत आहे. निषेध नोंदवण्याचा हा एक प्रकार आहे असं समजून घ्या. उरणमधल्या yashashreeshinde या बावीस वर्षाच्या तरुणीची निघृण हत्या करण्यात आलेली आहे आणि हत्या करणाऱ्याचं नाव दाऊद शेख आहे. हा केवळ योगायोग नाहीये, त्याचा अजून तपास सुरू आहे. दाऊद शेखला अटक केली गेली असल्याची बातमी आली होती, पण अजून तिची खातरजमा करता येत नाहीये. पण ज्या निघृण पद्धतीने यशस्वीची हत्या करण्यात आलेली आहे ते बघता याला एकतर्फी प्रेमाचा प्रकार कसं म्हणता येऊ शकेल असा विचार मनात आल्याशिवाय राहत नाही. यशस्वीच्या गुप्तांगांवर चाकूनी अनेक वार करण्यात आलेले आहेत, छातीवर आणि अन्य ठिकाणी. तिचा चेहरा मारल्यानंतर विद्रूप करण्यात आला होता. म्हणजे जाणीवपूर्वक मृत्यूनंतरही तिची विटंबना करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. तिचा मृतदेह काल झाडीमध्ये नवी मुंबईला उरणजवळ आढळला. यशस्वी उरणला राहायची, बेलापूरला कामाला जायची. तीन दिवसापूर्वी आपण कामावरनं येताना मैत्रिणीकडे जाणार आहोत असं तिने सांगितलं होतं, पण दुपारी चार नंतर तिच्याशी संपर्क होत नाही म्हटल्यावर तिच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी तक्रार नोंदवली खरी. ग्रामस्थांचा आरोप आहे की पोलिसांनी मोबाईल ट्रॅकिंगला उशीर केला. पोलिसांचं म्हणणं आहे ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी चोख काम बजावलेलं आहे. मी या भागावर टिप्पणी करणार नाही, कारण जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणाकडे बोट दाखवणं योग्य ठरणार नाही. पण जेव्हा पोलिसांनी हा सी डी आर रेकॉर्ड काढला तेव्हा असं लक्षात आलं या यशस्वीला एका नंबरवरनं अनेक फोन आले होते. तिने देखील त्या नंबरवर फोन केले होते आणि नंतर उघड झालं की ते फोन या दाऊद शेख नावाच्या इसमाचे होते. याच दाऊद शेख विरुद्ध दोन हजार एकोणीस साली यशस्वीच्या कुटुंबियांनी विनयभंगाची तक्रार केली होती पोस्को अंतर्गत, म्हणजे कारण तेव्हा यशस्वी अठरा वर्षापेक्षा कमी वय तिचं होतं. या कायद्याअंतर्गत तक्रार केली होती तेव्हा दाऊदला अटक करण्यात आली होती. काही काळ त्यांनी तुरुंगात घालवला होता आणि त्याच्यानंतर तो आपल्या गावी कर्नाटकला निघून गेल्याची चर्चा होती. तिथून तो परत आला असावा आणि परत आल्यावर बहुधा त्यांनी पुन्हा यशस्वीला आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला आणि त्यात जेव्हा त्याला यश आलं नाही किंवा मग दोन हजार एकोणीस साली झालेल्या घटनेचा थंड डोक्याने बदला घेण्यासाठी त्यांनी हे कृत्य केलं हे त्याला पकडल्यावरच समोर येऊ शकेल. पण अशा प्रकारची ही काही पहिली घटना नाहीये. सगळ्या घटना काही याच पॅटर्नमध्ये नाहीये. म्हणजे श्रद्धा वाळकरची पण गोष्ट आपल्याला आठवत असेलच, तीही प्रेमात पडली होती. तिची हत्या करण्यात आल्यानंतर तिचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवण्यात आले होते आणि कुत्र्यांना खाऊ घालण्यात आलं होतं. म्हणजे मनात विचार येतो की एवढा निघृणपणा येतो कुठून? हे काही चित्रपट बघून झालंय असं वाटत नाही, कारण चित्रपट तर सगळेच जण बघतात. मग अशा प्रकारचे गुन्हे करणारे त्यांची पार्श्वभूमी अशीच, त्याच्यामध्ये मुस्लिम लोकसंख्या एवढी जास्त का असते हा प्रश्न मनात आल्याशिवाय राहत नाही. पण तसं बोललं तर तो इस्लामोफोबियाचा भाग असल्याचा आरोप केला जातो. म्हणजे एकीकडे आपल्या समाजातल्या मुलींनी, महिलांनी नखशिखांत बुरखा घालावा अशी अपेक्षा करणारे युवक दुसऱ्या धर्मातल्या दुसऱ्या समाजातल्या तरुणींना प्रेमाच्या जाळ्यात ओढणार आणि जर तिने प्रतिसाद दिला नाही तर मग हत्या करायलाही मागे पुढे बघणार नाही. अशा ज्या घटना वारंवार आपल्या समोर येत आहेत. पूर्वी अशी घटना घडली की त्याचं नावच जाहीर केलं जायचं नाही. मग नाव जाहीर करायच्या ऐवजी ती मुलगी एका समाजाची आहे, तो एका समाजाचा आहे, म्हणजे असं एका समाजाचा एका समाजाचा आलं की लोक समजून जायचे की हा एका समाज म्हणजे कुठला समाज आहे. आता मीडिया आणि इंटरनेटच्या स्फोटामुळे अशा प्रकारच्या गोष्टी लपून राहणं अवघड आहे. कारण आता एक वादळ वारा म्हणून एक कुठलं तरी यूट्यूब चॅनल आहे की जे उरण, पनवेल, रायगड या भागामध्ये त्यांचं सगळे व्हिडिओ शूट करतं. तर त्यांनी जवळजवळ सगळा हा पोलीस स्टेशनच्या भागामध्ये संतप्त गावकऱ्यांचा मोर्चा आला होता आणि या मोर्चामधलं वातावरण बघितलं तर त्यांनाही तीच जाणीव होती, त्यांच्या मनातही तीच भावना होती. आणि मला आश्चर्य वाटणार नाही की या घटनेमुळे पुन्हा एकदा हिंदू जन आक्रोश मोर्चे पुन्हा सुरू झाले तर मला आश्चर्य वाटणार नाही. नितेश राणेंनी का निलेश राणेंनी याच्याबद्दल ऑलरेडी सुतोवाच केलेलं आहे. पण अशा घटना घडत असतील तर तो केवळ कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे का मुस्लिम समाजांनी आत्मपरीक्षण करण्याचाही हा विषय आहे. कारण असा जेव्हा विषय आला तेव्हा हेच ते सगळे जावेद अख्तरपासनं महुआ मोईत्रापर्यंत जे गेल्या आठवड्यात कावड यात्रेदरम्यान नाव जाहीर करण्याचा अधिकार कोणाला नाही याच्यासाठी लढत होते, त्यांची भूमिका अशा प्रसंगी मात्र वेगळी असते. त्याच्या वेळेला या वेळेला त्यांचं म्हणणं असतं की इथे समाजाला लक्ष करणं योग्य होणार नाही, कारण हे कोणाच्याही बाबतीत घडलं असतं. कदाचित मरणारी व्यक्ती मुस्लिम असती आणि मारणारा हिंदू असतो. मारणारा जेव्हा हिंदू असतो म्हणजे तेव्हा बरेचदा मरणाराही हिंदू असतो, मारणाराही हिंदू असतो, तेव्हा मात्र मारणाऱ्याचा हिंदू धर्म ठळकपणे पुढे आणण्याचं काम केलं जातं. आपल्याला आठवतं एक कठुआ बलात्कार प्रकरण घडलं होतं, तो आता कथित प्रकरण होतं, पण तिथे एका मुलीची बलात्कार करून हत्या करण्यात आली होती आणि तो मृतदेह मंदिर परिसरात टाकण्यात आला होता. तेव्हा याच सगळ्या सेलिब्रिटींनी, याच सगळ्या पुरोगामी विचारवंतांनी, समाजरक्षकांनी एक आंदोलन चालवलं होतं की मंदिर हे देवीचं स्थान आहे आणि देवीच्या स्थानी महिलेची विटंबना केली जाते, म्हणजे तुम्हाला तुम्ही हिंदू असल्याची लाज वाटायला पाहिजे की तुमच्या देवळांमध्ये अशा घटना घडतात. आणि तेव्हा मारणाऱ्याचा हिंदू धर्म ठळकपणे समोर आणण्यात आला होता. नंतर त्यातले वेगळे तपशील बाहेर आले, ही गोष्ट वेगळी, पण याच्यावर कॅम्पेन चालवण्यात आली होती. वेगवेगळे सेलिब्रिटी फलक घेऊन I am ashamed, I am ashamed to be Hindu, मला मी हिंदू असण्याची लाज वाटते अशा प्रकारचे फलक घेऊन हे सगळे अभिनेते आणि अभिनेत्री जे आत्ता गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी ऑल आईज ऑन राफा म्हणजे गाझा आणि राफामध्ये काय चाललंय त्याच्यासाठी यांची यांना पाझर फुटला होता, ते सगळे लाईन लावून उभे होते. आता हेच सेलिब्रिटी या घटनेबद्दल तोंडातून चकार शब्द काढणार नाहीत, काढला तर कदाचित काढतील की इथे या आरोपीचा धर्ममध्ये आणू नका, या धर्माचा याच्याशी काहीही देणं घेणं नाहीये. या समस्येवर उत्तर काय? कारण जोपर्यंत हे उत्तर शोधलं जात नाहीये तोपर्यंत समाज स्वतःहूनच आपलं उत्तर शोधतोय आणि जे उत्तर देशासाठी योग्य आहे का नाही हाही प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. संपूर्ण समाजाचा बहिष्कार करा, मुसलमानांचा बहिष्कार करा अशा प्रकारचे नारे दिले जात आहेत. आणि कावड यात्रेमध्ये म्हणजे कावड यात्रेमध्ये एरवी काही हरकत असायचं कारण नव्हतं की एखाद्या मुसलमानांनी प्रामाणिकपणे सात्विक जेवण बनवलं, स्वतः आंघोळ करून आणि जे हिंदूंचे रीतिरिवाज आहेत ते पाळून जेवण बनवलं तर कोणाला काही हरकत असण्याचं कारण नाही. पण गेल्या काही महिन्यांपासून एवढ्या सगळ्या घटना इंटरनेटच्या माध्यमातून समोर येत आहेत की जाणीवपूर्वक त्या जेवणात काहीतरी समिष गोष्ट घालायची किंवा त्याच्यामध्ये ते तुमची जी परंपरा असते थुंकण्याची तसं काहीतरी करायचं. आणि हे व्हिडिओ प्रसारित झाल्यामुळे लोकांना वाटायला लागलंय की हे सगळं जाणीवपूर्वक केलं जातंय आणि त्यामुळे असं सगळं होण्यापेक्षा त्याच्यावर बहिष्कारच घातलेला बरा. म्हणजे स्वतःच्या आहारासाठी हलालसाठी आग्रह धरायचा, त्याच्यासाठी ज्यांचा हलालवर विश्वास नाही किंवा जे झटका पद्धतीचं मांस खातात त्यांनाही हलालचा आग्रह करायचा. कारण जर एकाच ठिकाणी सगळ्यांना जेवायचं आहे तर मग आमच्या पद्धतीचं मांस असलं तर काय बिघडलं, तुमच्यात तर काय असं नाहीये. म्हणजे स्वतःच्या धर्माचा जिथे विषय असतो तिथे आग्रह धरायचा आणि जेव्हा स्वतःच्या धर्माचा विषय नसतो तेव्हा समोरच्या धर्माचा अवमान करायचा, अशा प्रकारच्या गोष्टी वारंवार घडत आहेत. आणि त्याला जोड म्हणून, मी त्याला पूरक म्हणणार नाही, पण त्याला समांतर म्हणून जेव्हा अशा घटना घडत आहेत तेव्हा हिंदू समाजात त्याची निगेटिव्ह रिॲक्शन येणं ही स्वाभाविक गोष्ट आहे. आणि त्याच्यातनं जर कोणाला वाटत असेल की देश हा नाझी जर्मनीसारखा होतोय, देश हा फाळणीच्या उंबरठ्यावर, म्हणजे सामाजिक फाळणीच्या उंबरठ्यावर आहे, तर ते अतिशय भीषण आहे. आणि त्याच्यातनं जर पुन्हा मागे जायचं असेल तर मुस्लिम समाजालाही आपली जबाबदारी ओळखावी लागेल, आपल्या समाजाचं प्रबोधन करावं लागेल. म्हणजे एक तर तुम्ही स्वतःच्या समाजात सुधारणा करा, तिथे महिलांना स्वातंत्र्य द्या, नाहीतर मग आपल्या मुलांना सांगा की हे आपला धर्म असा आहे, तुम्हाला जे काही निवडायचे ते याच धर्मात निवडा, त्याच्या बाहेर तुम्ही बघू नका. स्वतःच्या धर्मापुरतं कर्मठ वागायचं आणि दुसऱ्याच्या धर्मातनं आणायला उत्तेजना द्यायची, अशा प्रकारचं वागणं चालणार नाही. कारण असं जर झालं नाही तर मग ही जी समाजभावना जी वेगाने वाढीस लागते की हे सगळं काहीतरी एक षडयंत्र आहे, ती अधिक तीव्र होत जाईल. आणि त्याच्यातनं हा जो समाजाचा बहिष्कार करण्याची प्रवृत्ती आहे, माझा स्वतःचा या अशा प्रकारच्या बहिष्कार करण्याच्या गोष्टीला विरोध आहे, कारण शेवटी आपल्याला एक देश म्हणून पुढे जायचं आहे, पण देश म्हणून पुढे जाण्याची जबाबदारी फक्त हिंदूंची असू शकत नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडतात तेव्हा त्याचा निषेध करायला या सगळ्या मुस्लिम विचारवंतांनी, सेलिब्रिटींनी, विचारवंतांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढे येणं अपेक्षित आहे. पण तेव्हा मात्र त्यांचं आरोपीचा धर्म मध्ये आणू नका, इस्लाम हा शांतीचा धर्म आहे, याचा याच्याशी काही देणं घेणं नाही, अशी जेव्हा भूमिका घेतली जाते तेव्हा समाजातला जो विखार आहे तो आणखीनच वाढत जातो, हे त्यांनी लक्षात ठेवण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही घटना वस्तुनिष्ठ पद्धतीने तिखट मीठ मसाला न लावता, कारण अतिशय दुःखी दुःखाची घटना आहे आणि डोळ्यात तेल घालणारी घटना आहे, वस्तुनिष्ठ पद्धतीने आपल्या आपल्या नातेवाईकांपर्यंत, मित्रांपर्यंत पोचवा, एवढीच आपल्याला नम्र विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.